दोन्ही हाताने भारत माता की वंदे वंदे. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्मृतीला मी प्रथमतः अभिवादन करतो. धर्मवीर संभाजी महाराजांच्याही पावन स्मृतीला या ठिकाणी वंदन करतो. आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी वंदन करतो. आणि आपल्या पक्षाचे संस्थापक स्वर्गीय श्यामाप्रसाद मुखर्जी, अंत्योदय चळवळीचे संस्थापक माननीय दीनदयाळ उप उपाध्याय, पक्षाच्या आपल्या शिर्डी आणि राहता मंडळातील नवीन पदाधिकाऱ्यांच्या आज नियुक्तीपत्राचा आज सोहळा संपन्न होतोय. या निमित्तानं उपस्थित आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय नितीनजी दिनकर, पक्षाचे ज्येष्ठ, त्यांना तुम्ही जबाबदार धरलं पाहिजे. आणि अतिशय हृदयस्पर्शी असा सोहळा ज्यांच्या पुढाकारानं त्याचं आयोजन करण्यात आलं आणि या कल्प अतिशय अल्पावधीमध्ये या संघटनेची बांधणी त्यांनी अतिशय मजबूतीने केली, त्याचं प्रतीक आज आम्हाला या ठिकाणी मला पाहायला मिळतं. तर आपले अध्यक्ष माननीय रविभाऊ, त्यांचे सर्व सहकारी, सर्व बूथ कमिटीचे सर्व प्रमुख, वेगवेगळ्या आघाड्यांचे सर्व उपस्थित अध्यक्ष, वाटतं पंचवीस आघाड्या आहेत का? पंचवीस आघाड्या आहेत. यात भाजप युवा मोर्चा अध्यक्ष साईराज कोते, महिला मोर्चाचे अध्यक्ष सुरेखाताई रणमाळे, ओबीसीच्या अध्यक्षा अध्यक्ष भारत छगनराव शिंदे, अशी मोठी यादी आहे ती. असे जवळजवळ पंचवीस लोकांना संधी मिळाली. आता रवी काका तर काही त्यांच्या कामाबद्दल बोलण्याची गरज नाही. आणि म्हणून आज सर्व उपस्थित भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, आमच्या सैनिक सेलचे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांना मी तर म्हणजे त्यांना मी मानवंदना अर्पित करतो. आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्र, आज आपल्या शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये शिर्डी शहराची, राहता मंडळाची आज जो तीनशे पंच्याण्णव सदस्य असणारी शिर्डी, विशेष करून शिर्डी शहराची यादी आपण जाहीर केली. मी रविकांत रवी काकाला आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की मला वाटतं पहिल्यांदाच शिर्डीमध्ये एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये पक्ष कार्यकारिणीची त्या ठिकाणी उभारणी झाली, कार्यकर्त्यांना संधी मिळाली. मागच्या काळामध्ये राजेंद्र गोंदकर साहेबांनी त्यांनी सुद्धा जिल्ह्याचं नेतृत्व केलं, मजबूतीनं संघटन बांधलं आणि त्यामुळे एक नवा उत्साह कार्यकर्त्यांच्या मध्ये, जनमानसामध्ये निर्माण झाला आणि दिवसागणिक आपल्या पक्षाची क्षमता, ताकद आता वाढत चाललेली आहे. आज हा जो कार्यक्रम होतोय त्या दृष्टीने आज आपल्या सर्वांना एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा खरा आज वाढदिवस आहे. आणि मी आपल्या सर्वांच्या वतीने, अहिल्यानगरच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि साहेबांच्या चरणी प्रार्थना करतो त्यांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य देवो आणि महाराष्ट्राचं असंच नेतृत्व निरंतरपणे ते करीत राहावं अशा शुभेच्छा मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना व्यक्त करतो. भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष ते नागपूरचे सगळ्यात तरुण महापौर आणि महाराष्ट्र विधानसभेचे आमदार ते थेट राज्याचे मुख्यमंत्री, दुसऱ्यांदा त्यांना काम करण्याची संधी मिळाली. हा त्यांचा प्रवास हा केवळ आणि केवळ त्यांच्या स्वकर्तृत्वानं, पक्षाच्या पाठबळानं आणि दूरदृष्टी असणाऱ्या आपले विश्वगुरू देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि आपले देशाचे चाणक्य अमित भाई शाह यांच्यामुळं त्यांना ही संधी मिळाली. आणि म्हणून आपण राज्याच्या मागच्या चौदा ते एकोणीस आणि आताच्या कालखंडामध्ये जर आपण पाहिलं तर एक नवीन नवीन कल्पना राज्याच्या विकासाकरता सातत्यानं केवळ फक्त मांडल्या नाही, त्या पुढे नेऊन त्याची अंमलबजावणी करण्याचा ते सातत्यानं प्रयत्न करतात. समाजाचा प्रत्येक घटक त्यांच्या या विकासात्मक प्रक्रियेमध्ये सामावलेला आहे. आणि म्हणून मग वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी महाराष्ट्राची झाली पाहिजे. आदरणीय प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की भारत देशाची भविष्यात चार ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याचा आता संकल्प आहे. ज्यावेळी देश चार ट्रिलियन डॉलरची चर्चा करतोय, त्याची महाराष्ट्र एक ट्रिलियन डॉलरचे योगदान त्या ठिकाणी देतोय, ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून महाराष्ट्र दुष्काळमुक्त झाला पाहिजे.
याकरता अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम चाललाय. येणाऱ्या काळामध्ये दुष्काळाच्या स्थितीमुळे लोकांनी मायग्रेशन करू नये, लोक गाव सोडून जाऊ नये, त्या त्या भागातली लोक त्याच भागात थांबली पाहिजे, तिथंच विकास झाला पाहिजे, तिथंच सगळ्या सुविधा आल्या पाहिजे, शाश्वत शेती करता पाण्याची व्यवस्था करता आली पाहिजे. आणि म्हणून दुष्काळमुक्त महाराष्ट्रात त्यांनी जो संकल्प घेतलेला आहे, मला वाटतं त्यातून या राज्याचं येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे एक मोठं परिवर्तन आपल्याला झालेलं दिसेल. आणि म्हणून अशा एका नेतृत्वाच्या अधिपत्याखाली आज तुम्हाला आम्हाला सगळ्यांना काम करण्याची संधी मिळते. मला वाटतं ही फार मोठी अभिमानाची बाब आहे आणि मला व्यक्तिशः वाटतं की आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय भाग्याची गोष्ट आहे. तर भारतीय जनता पक्ष हा विचाराच्या आधारावर आणि कार्यकर्त्याच्या ताकदीवर वाटचाल करणारा पक्ष आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय, श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्यापासून तर श्रद्धेय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी असतील, आपल्या राज्याचं नेतृत्व करणारे स्वर्गीय प्रमोद महाजन असतील, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असतील, आपल्या जे जिल्ह्याचे भूमिपुत्र स्वर्गीय सूर्यभान पाटील वहाडणे असतील, यांच्यासारखं नेतृत्व या पक्षाला लाभलं आणि एक मोठी परंपरा या संपूर्ण कालखंडामध्ये पक्षाच्या उभारणीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावा आणि आपल्या छाती गर्वाने फुलून येते, भरून येते, त्या ठिकाणी फुलून येते की आज या पक्षाचं नेतृत्व विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब करतात, याचा आपल्या सगळ्यांना भूषण अभिमान आहे. आणि आज संपूर्ण देशाला ज्या पद्धतीने समर्थपणे पुढे घेऊन जात आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये देशाच्या कामगिरीचा आलेख सारखा वरचाच आहे. आणि नुकताच अतिरेकीच्या पाकिस्तान धार्जिन अतिरेक्यांना पहलगामच्या घटनेच्या नंतर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून ज्या पद्धतीने भारताची ताकद, देश आत्मनिर्भर कसा झालेला आहे हे जगाला त्यांनी दाखवून दिलंय, हे मला वाटतं अतिशय सर्वांच्या दृष्टीने अति अभिमानाची आणि कौतुकास्पद गोष्ट आहे. हे काँग्रेसवाल्याला समजणार नाही. आज काँग्रेसवाले ऑपरेशन सिंदूर बरोबर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. ज्या काँग्रेस पक्षाला दोन लोकसभेमध्ये चाळीसची सुद्धा गाठ झाली नाही, फक्त या लोकसभेला नकारात्मक विचार झाल्यावर घटना बदलणार, संविधान बदलणार, असा खोटा प्रचार करत लोकांची मतं घेतली. मग कुठेतरी काँग्रेस पक्ष आता अठ्ठ्याण्णव जागेवर गेला. या पक्षाचे नेते राहुल गांधी देशाच्या बाहेर जाऊन देशावर टीका करतात. मला पत्रकारांनी एकदा विचारलं की राहुल गांधी देशावर टीका करतात, तुमचं काय मत आहे? म्हणजे राहुल गांधींना माझी एवढीच सूचना आहे आणि मला त्या निमित्तानं सल्ला द्यायचा आहे की परदेशात जाऊन टीका करण्यापेक्षा भारत देश एवढा महान आहे, तो एकदा देशात जाऊन एकदा फिरा, हा देशाची एक संस्कृती काय आहे. आणि म्हणून केवळ बुद्धिभेद करण्याकरता म्हणजे ऑपरेशन सिंधू सारख्या ठिकाणी ज्यावेळी आपल्या अतिरेका अतिरेकी निरपराध लोकांची हत्या केली, आपल्या देशा देशाची महासत्ता म्हणून जे चित्र देश जगासमोर उभं राहिलं, त्याचं खरं म्हणजे स्वा त्याच्याबद्दल गौरवोद्गार काढण्यापेक्षा ते देशाच्या या संरक्षणविषयक बाबीवर टीका करतात, तो आमच्या सैनिकांचा सुद्धा अवमान होतोय. खरं म्हणजे राहुल गांधींचा निषेध करावा तेवढा थोडा. मुद्दा मी सांगत होतो की या अशा बलाढ्य नेतृत्वाच्या आधिपत्याखाली आणि आज ज्यांना चाणक्य म्हणून म्हटलं जातं ते अमित भाईंच्या नेतृत्व मार्गदर्शनाखाली आज आपला पक्ष त्या ठिकाणी पुढे काम करतोय. कारण संघटना संघटन आणि संघटन कौशल्य याच्यावर खरं म्हणजे पक्षाचं भवितव्य अवलंबून असतं आणि पक्षाच्या भवितव्यावर आपलं अस्तित्व अवलंबून आहे. कोणी म्हणत असेल की मी पक्षापेक्षा मोठा आहे, हा त्याचा तो भ्रम असेल, परंतु दीड कोटी सदस्य संख्या असणारा आपल्या भारतीय जनता पक्ष आपल्या राज्यातला, मला वाटतं देशामध्ये दीड कोटी होतो, राज्यातला दीड कोटी आणि देशामध्ये मला वाटतं दहा कोटी, जगातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आज भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी उल्लेख होतो. अजूनही असंख्य कार्यकर्ते येत आहेत. आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे, त्यांचं तर मी स्वागत करतोच आहे, परंतु निरंतर मला वाटतं आज राज्यामध्ये मी चित्र पाहतोय की दर गुरुवारी मुंबईला प्रदेश भाजपाच्या कार्यालयासमोर राज्यातल्या कानाकोपऱ्यातून असंख्य कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश करतात. आणि एक याचं एकमेव कारण आहे की संघटनेला असणारं महत्व. संघटना आहे तर आपण आहोत. आणि म्हणून बूथ कमिट्या ज्या त्या स्थापन करण्यात आल्या त्या बूथ कमिट्या सुद्धा महत्व तुम्ही कमी समजू नका. आज आपल्या पक्षामध्ये जिल्हाध्यक्षाला तेवढा अधिकार आहे, मंडलाध्यक्षाला तेवढाच अधिकार आहे आणि बूथ कमिटीच्या अध्यक्षाला तेवढाच अधिकार आहे.
प्रत्येकाच्या स्तरावर त्याचा त्याचा सन्मान पक्षाने ठेवलेला आहे. आणि या बूथ कमिटीचं यश पहिल्यांदा गुजरातच्या विधानसभा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गुजरात विधानसभेची निवडणूक जिंकली गेली त्याचं श्रेय सगळं त्या बूथ कमिटींना होतं. नंतर तोच प्रयोग अमितभाई शहानी उत्तर प्रदेशमध्ये राबवला आणि उत्तर प्रदेश मध्ये सुद्धा न भूतो न भविष्य एवढं प्रचंड यश भारतीय जनता पक्षाला मिळालं. आणि म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम जर कोणता पक्ष करत असेल तर तो भारतीय जनता पक्ष करतोय, मला या निमित्तानं आपल्याला जरूर सांगितलं पाहिजे. आणि म्हणून माझी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगायचं, आपल्या पक्षाचं धोरण काय कोण सांगू शकेल का? आपल्या पक्षाचं मूळ तत्व काय? नाही, समोर जर विचारतो मी, कोण सांगू शकेल का? हा हा नाही, तो मोदीजींनी सांगितलंय, सबका साथ सबका विकास सबका प्रयास आणि सबका विश्वास विश्वास हे त्यांनी दिलेला जो मंत्र देशाच्या विकासासाठी. पण पक्षाचं तत्व काय? प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः. पहिल्यांदा राष्ट्राचा विचार झाला पाहिजे. राष्ट्र मजबूत राहिलं मग पक्ष मजबूत होईल आणि पक्ष मजबूत झाला तेव्हा स्वतःचं अस्तित्व निर्माण होईल, हे त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. पक्षाला आपल्याला दिलेला मंत्र आहे. आणि म्हणून मला वाटतं आपण जे अगोदरच्या वक्त्यांनी दोन तीन गोष्टीचा उल्लेख केला, तीनशे सत्तर कलम हटवण्यामध्ये ज्यासाठी श्यामाप्रसाद मुखर्जींनी आपलं बलिदान दिलं, मला गृहमंत्री सांगत होते की तीनशे सत्तर कलम हटवला हट जर हटवला तर रक्ताचे पहाड व्हाल काश्मीरमध्ये. मला वाटतं देशाच्या स्वातंत्र्यानंतर एवढं मोठं धाडस करण्याचं दाखवण्याचं काम माननीय अमित भाई शाह साहेबांनी केलं. निर्णय झाला, एक थेंबही रक्त सांडलं गेलं नाही, काश्मीर पूर्णतः भारताचा झाला, हे आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. राम मंदिराकरता किती वर्षाचा संघर्ष झाला, त्यावेळी लोक राम मंदिर बनाएंगे, त्यावेळी विरोधक म्हणले काय बनाएंगे, तारीख नाही बताएंगे. पण मला वाटतं शेवटी प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांनी एक संकल्पच केला होता की सध्या अटल बिहारी वाजपेयीचं स्वप्न होतं, लालकृष्ण आडवाणीचं स्वप्न होतं, असंख्य कोट्यवधी भारतीयांचं स्वप्न होतं राम मंदिर झालं पाहिजे आणि ते राम मंदिर करून दाखवलं, हे आदरणीय मोदी साहेबांनी करून दाखवलं. आणि म्हणून आज भारत विश्वगुरु म्हणून ओळखला जातो. आज देश बोलतोय आणि जग ऐकतोय. अशा प्रकारचं एक सामर्थ्यवान नेतृत्व या पक्षाला लाभलेलं आहे. आणि जे काही निर्णय देशाच्या प्रगतीसाठी आदरणीय मोदी साहेब करतायत आणि हे सगळे निर्णय उद्याच्या काळामध्ये आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घराघरापर्यंत घेऊन जायचे आहेत. घोषणा देऊन पक्षाने जागा होणार नाही, पक्षामध्ये नवीन ऊर्जा तयार होईल, परंतु पक्षाचे कार्यक्रम आज अकरा वर्ष केंद्रामध्ये आपली सत्ता आलेली आहे. तिसऱ्यांदा प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झालेले आहे. आज केंद्रामध्ये आपली सत्ता आहे, राज्यामध्ये आपली सत्ता आहे. आणि मग हे सगळे आपण ज्यावेळी सत्ता आपली आहे म्हटल्यानंतर माझ्या बूथ कमिटीच्या तुमच्या मंडल अध्यक्ष असतील, बूथ कमिटीचे अध्यक्ष असतील, वेगवेगळ्या आघाड्यांचे अध्यक्ष असतील, या सगळ्यांना माझी विनंती करायची आहे की हे सगळं काम तुम्हाला अतिशय प्रभावीपणे करायचं आहे. प्रत्येक पक्षाचा सरकारचा कार्यक्रम लोकांच्या पर्यंत गेला पाहिजे, लोकांना समजून सांगण्याची गरज आहे. आणि मग आपण हे पद मिळालेलं आहे, हे जो हे पद आपण ज्यावेळी त्याचा वापर पक्ष संघटनेच्या वृद्धी करता, सरकारच्या कार्यक्रमाची अंमलबजावणी करता आपण ज्यावेळी करणार आहात त्यावेळेस वेळी खऱ्या अर्थानं तुमच्या पदाला तुम्ही न्याय देणार आहात. आणि मला ती अपेक्षा आपल्या सर्वांकडून आहे. तर आता मोठ्या निवडणुका संपलेल्या आहेत, आपण मला विधानसभेत पाठवलंय, आपण मोठ्या कष्टाने सगळ्या कार्यकर्त्यांनी अविरतपणे काम केलं. आता तुमच्या निवडणुका आहेत, आता नगरपालिका आहेत, ग्रामपंचायत तुमच्या पंचायत समित्या आहेत, जिल्हा परिषद आहेत. आता या सगळ्या निवडणुका करताना आमची ती जबाबदारी आता आमची आहे, परंतु त्याचबरोबर ज्या पक्ष संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसुद्धा तेवढीच जबाबदारी आहे. आणि मगाशी रवी म्हटल्याप्रमाणे शत प्रतिशत भाजपचा झेंडा आपल्या प्रत्येक संस्थेत फडकला पाहिजे, हा संकल्प आपण आज या ठिकाणी करण्याची गरज आहे. मित्रो, यश आपलंच आहे, पण ते ऐतिहासिक करून दाखवण्याचं काम तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे. आणि मग एकामेकाच्या आड येण्यापेक्षा प्रत्येकाचं काय आपसातले मतभेद असतील ते बाजूला ठेवून आपण हा संकल्प आज केला पाहिजे. आज आपल्या मतदारसंघाच्या दृष्टीने जे जे आपण करण्याचा प्रयत्न करतो त्या सगळ्या प्रयत्नांना माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं प्रचंड पाठबळ आहे. एम I D C आली, आज तिथे सगळे आता अंतर्गत कामं सुरू आहेत. वर्षभरामध्ये तो मोठा प्रकल्प, सगळे पाचशे एकर जमीन वाटली गेलेली आहे.
सगळ्या प्रकल्पांना जमीन वाटल्या गेलेल्या आहेत, करार झाले, त्यातून रोजगार निर्माण होईल. आज चाळीस कोटी रुपयाचा पहिला टप्पा जो आपण शिर्डीच्या बाबाचा थीम पार्क उभा करतोय त्याचे आता काम सुरू झालेच आहे, त्यातून काय बराच रोजगार निर्माण होईल. पशुवैद्यकीय महाविद्यालय सावळीविहीरच्या टप्प्यात आपल्या जवळजवळ चारशे कोटीचा आता पूर्णतेच्या मार्गावर आहे, तिथे लोकांना रोजगार मिळेल. आज शिर्डी सुंदर शहर करण्याचा प्रयत्न आपला आता त्याला कामाला गती येईल. नाशिकमध्ये होणाऱ्या सत्तावीस साली कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्याचा निश्चितपणे फायदा शिर्डीकरांना मिळणार आहे. आज एवढा मोठा आशीर्वाद बाबांच्या रूपाने आपल्याला मिळालेला आहे आणि मला वाटतं हा जो आशीर्वाद रूपी जो बाबांचा आपल्याला जे पाठबळ मिळालेला आहे, निश्चितपणे येत्या काळामध्ये एक सुंदर शहर, सुरक्षित शहर, आपल्या स्वप्नाचं शहर आम्ही निर्माण केल्याशिवाय राहणार नाही, हा संकल्प आपण केला पाहिजे आणि हा संकल्प या गावातल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आपण रुजवला पाहिजे. प्रश्न बरेच आहेत. बेरोजगारीचा प्रश्न आम्ही म्हटल्याप्रमाणे त्याला आपले पर्याय दिले. केवळ व्यक्तिद्वेष एकामेकाच्या उन्हा धुण्याकडून संपणार नाही. आज आपल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचा विकास होतोय. गेल्या आठवड्यामध्ये जवळजवळ साडेसहाशे कोटी रुपयाच्या विमानाच्या विमानतळाच्या विस्ताराचं काम सुरू होतंय. हे विमान येणार कुठे येणार लोक आहे? आज ते कमीत कमी अगोदर चार हजार लोक लागणार विमानतळामध्ये आम्हाला पुढच्या एक वर्षामध्ये. येणारा भाविक कुठे येणार आहे? तो शिर्डीमध्ये येणार ना. आपल्या गावाची गुन्हेगारी कमी झाली पाहिजे. गुन्हेगारीचं समोर उच्चाटन करण्याचा आपला प्रयत्न आहे. शिर्डीमध्ये गुन्हेगारीला थारा नाही आहे. आपल्या हॉटेल व्यवसायामध्ये अनधिकृत जे भानगडी चालतात त्या तात्काळ थांबल्या पाहिजे. आणि या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हे सगळं करण्याची गरज आहे की जे अवैध धंदे चालतात, ड्रग्ज येतात, अंमली पदार्थाचा व्यापार होतोय, त्यातून मधल्या दुर्दैव मधल्या मधल्या काळामध्ये दोन दुर्दैवी निरपराध लोकांचा बळी गेला. हे कशाचं प्रतीक आहे? पोलिसांनी सगळं करावं ही आपली जी भूमिका, आपली जी आपली जी भ्रामक कल्पना आहे. पोलीस त्यांचं काम करतात, पण त्या ठिकाणी पक्षाचे कार्यकर्ते म्हणून उद्या शिर्डी जे सुरक्षित राहणार आहे, शिर्डी उद्याच्या भविष्याचा वेध घेताना एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आपण करू पाहतोय, हे करण्याचं दायित्व जर शासनाचं आहे, मंत्री म्हणून माझा आहे, तसं हे दायित्व पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे, म्हणून आपल्याला विनंती करायची.
आणि म्हणून मित्र हो, आपलं संघटन आणि आपली ताकद आणि आपल्याला लाभलेलं जे नेतृत्व मी म्हटल्याप्रमाणे आदरणीय मोदी साहेबांचं असेल, आदरणीय अमित भाईंचं असेल, आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रचं असेल, नव्याने आता त्यांनी पक्षाध्यक्ष धुरा सांभाळली मान्य रवींद्र चव्हाण साहेब आहे, ज्यांनी पक्षाध्यक्ष म्हणून अतिशय उत्तम काम केलं मान्य बावनकुळे साहेब आहे. या सगळ्यांचं एवढं मोठं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे, मार्गदर्शन लाभलेलं आहे. मला वाटतं आज या ठिकाणी आपण जाताना संकल्प करायचा आहे की नगर जि-, आपण अहिल्यानगर जिल्हा, आपला शिर्डी मतदारसंघ हा शत प्रतिशत भाजप झाला पाहिजे हा संकल्प करूया. आज ज्यांनी पक्षात प्रवेश केला त्यांचं मी अभिनंदन करतोय. पक्षात प्रवेश केल्यानंतर मात्र शांतता प्रस्थापित झाली पाहिजे. आणि पुन्हा मला तीनशे सत्तर कलम लावावं लागेल इथं. जे पदाधिकारी निवडले गेलेले आहेत, उपाध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील, सचिव असतील, सदस्य असतील, त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. जे आघाड्यांचे अध्यक्ष आहेत त्यांचं अभिनंदन करतोय. जे प्रकोष्ठ जे आहेत त्याचे जे प्रमुख आहेत त्यांचं अभिनंदन करतोय. आणि तुमच्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नानं तुम्हाला शुभेच्छा देताना मी पुन्हा एकदा विनंती करणार आहे, येणाऱ्या निवडणुका ह्या शतप्रतिशत भाजपच्या आल्या पाहिजे, झाल्या पाहिजे अशी विनंती करतो. आमच्या रवी काकाला मनापासून त्याचं अभिनंदन करतो. अतिशय कष्ट करून त्यांनी बिचाऱ्याने दारोदार फिरून या संघटनेच्या कामासाठी असंख्य कार्यकर्त्यांनी एकत्र केलं आणि आज पक्षाचं एक मजबूत संघटन त्यांनी बांधलेलं आहे, म्हणून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या सर्व सहकार्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भाजप.